नमस्कार मित्रांनो, MK All Newsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचं अजून एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. रिक्त पदांची माहिती समोर आलेलं आहे. तर थंबनेलमध्ये एकदम क्लिअर मेन्शन केलेलं आहे की कुठे किती रिक्त जागा आहेत म्हणून. ओके, तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो, इथं संपूर्ण त्यांनी डिटेल दिलेलं आहे. मुद्दा जी माहिती मागवण्यात आलेली होती ती पण माहिती आहे. तर सर्वात अगोदर सांगतो की ठाणे शहर, तर या ठिकाणी किती जागा रिक्त आहेत, जवळपास 382 जागा रिक्त आहेत, तीच माहिती आता समोर आलेली आहे. मुद्दा काय होता बघा मित्रांनो, सन 2023 आणि 24 पोलीस शिपाई मंजूर रिक्त पदांची माहिती मागवण्यात आलेली होती. तर आता ती माहिती आलेली आहे. तर 2023 आणि 2024 पोलीस शिपाई पदात 5527 पदे मंजूर असून 31/12/2024 अखेरीस म्हणजे टोटल 5527 जागाही मंजूर आहेत, पण 31/12/2024 अखेरीस 382 पदे एवढे रिक्त आहेत. कुठे? ठाणे शहर या ठिकाणी. आता तिथं यामध्ये जागा वाढण्याची दाट शक्यता आहे, कारण का तर 2024 पर्यंतच रिक्त जागा मागवण्यात आलेल्या आहे. तर 2025चे पण जागा याच्यात ॲड होणार आहे. 31/12/2025 पर्यंत रिक्त जागा जे रिटायरमेंट होतात ते सर्व जागा यामध्ये ॲड होणार आहे. आता 382मध्ये जागा वाढण्याची दाट शक्यता आहे. आता प्रत्येक जिल्ह्यांची माहिती काही ना काही येणार आहे. इथं एवढे जागा रिक्त आहेत, इथं एवढे जागा रिक्त आहेत, मग पूर्ण फायनल झाल्यानंतर ते वेबसाईटवर प्रसिद्ध होणार आहे. वेळोवेळी आम्ही तुम्हाला पोलीस भरतीतलं लहानातलं लहान अपडेट पोहोचवणार आहे. तर याच्या अगोदर मी तुम्हाला पोलीस शिपाई म्हणजे मुंबई पोलीस शिपाई तसेच चालक रिक्त पदांची माहिती ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ बघितला नसेल तर स्क्रीनला टच करा, वर आयकॉनमध्ये मिळेल, तिकडं तुम्हाला व्हिडिओ मिळत नसेल तर आमच्या चॅनलला व्हिजिट करा. तर 2-3 म्हणजे 4-5 दिवसाखालीच व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो पण व्हिडिओ बघा. आणि SRPFची रिक्त जागा मागवण्यात आलेली आहे. पोलीस शिपाईचं सोडून SRPF ही ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये होणार आहे भरती, याचाही अपडेट मी तुम्हाला दिलेला आहे, प्रॉपर परिपत्रक आलेलं आहे, याचाही व्हिडिओ आमच्या चॅनलवरती अवेलेबल आहे. जेणेकरून पोलीस भरतीतलं लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवरती क्लिक करा. आम्ही जे पण व्हिडिओ अपलोड करतो ती माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे.